प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार व तुषारदादा पाटील युवा मंच कळंबोली आयोजित भव्य दहीहंडी उत्सव 2024. या उत्सवात अनेक सामाजिक संदेश देत अनेक गोपाळ पथकांनी उंच उंच थर लावत सलामी देत हजेरी लावली. सर्व पथकांना सलामी भेट व सन्मानचिन्ह देऊन यावेळेस संस्थेच्या वतीने गौरवण्यात आले. दहीहंडी उत्सवाचे आकर्षण प्रमुख म्हणून लोकनेते खासदार निलेश लंके यावेळेस व्यासपीठावर उपस्थित होते. पनवेल शहर जिल्हा अध्यक्ष सतीश पाटील यांच्या हस्ते व प्रदेश महिला सरचिटणीस भावनाताई घाणेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या दहीहंडी उत्सवात येणाऱ्या सर्व मान्यवरांचे स्वागत, सन्मान व सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाचे सुंदर आयोजन तुषारदादा पाटील युवा मंच याच्या वतीने करण्यात आले होते.
तर नक्कीच आपण प्रयत्न प्रामाणिक असतील.
बजरंग. ही आहे मित्रांनो नारी शक्ती.
त्यांच्या माध्यमातून या भागामध्ये खऱ्या अर्थाने अनेक गोरगरिबांना आधार दिला जातो. असे आमचे मार्गदर्शक, म्हणजे व्यक्तिगत माझे पण मार्गदर्शक सतीश पाटील साहेब आणि सर्वच व्यासपीठावर अनेक नेते मंडळी उपस्थित आहेत. अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. कारण सतीश पाटलांबद्दल जर बोलायचं म्हणलं तर काही हा एकदम सर्वसामान्यांना आधार देणारा व्यक्तिमत्व. राजकारणात कुठला स्वार्थ नाही साधला, राजकारणामध्ये एक निर्मळ माणूस आहे, म्हणून आमचं प्रेम त्यांचं आहे. त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम पार पडला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संयुक्त विद्यमाने आयोजित होत असलेल्या कलंबोलीतल्या या कार्यक्रमाला आपल्या साध्या वेशातला अवलिया, त्यांनी महाराष्ट्र गाजवला, नवे नवे तर देशामध्ये या महाराष्ट्राचं नाव उंचावलं, असे आपले नवनिर्वाचित खासदार निलेश लंके साहेब, तसेच आमचे आधारस्तंभ सतीश पाटील साहेब, तसेच युवकांचा कार्याध्यक्ष प्रमोददादा बागल आणि माझा बंधू तुषारदादा आणि त्याचे सहकारी आणि तसेच सगळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि तुषारदादा युवा मंचाचे कार्यकर्ते, आताच या ठिकाणी महिला दहीहंडी आपल्या सगळ्यांच्या समोर त्यांनी त्यांचं प्रात्यक्षिक दाखवलं. महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये महिलांवर होणारे अत्याचार हे थांबायचं नाव घेत नाहीयेत आणि या ठिकाणी बरेच युवक आणि सगळेच पुरुष मंडळी या ठिकाणी आहे. तर मी तुम्हाला आवर्जून सांगेन, सरकार काय करेल काय नाही त्याची वाट न बघता आपले महिलांकडे बघण्याची मानसिकता ही बदलली पाहिजे. त्यांना सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. पांढऱ्या कपड्यातले असलेले सुशिक्षित लोक सुद्धा महिलांना कुठेतरी पुढे जाण्यापासून कायम थांबवत असतात. तर आपला विचार बदलला पाहिजे. खरं तर दहीहंडी हा असा एक सण आहे की तो एकच सण असा आहे की तो खांद्यावर घेऊन दुसऱ्याला, दुसऱ्यावरून तिसऱ्याला, तिसऱ्यावरून चौथ्याला असा एक विजयाची हंडी मग फोडता येते. तर आपण सगळ्यांनी पुढच्या काळामध्ये हातात हात घालून येणाऱ्या आव्हानांना, संकटांना आपण सामोरे जायचं आहे. देशभरामध्ये आणि राज्यभरामध्ये बरीचशी आव्हानं आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात बळकट करायचे आहेतच.